नगर जामखेड रोडवरील जामखेडपासून अवघ्या दहा किमी अंतरावर असलेल्या पोखरी फाटा या ठिकाणी ट्रक व एर्टिगा कार यांचा भीषण अपघात होऊन या अपघातामध्ये चार जणांचा मृत्यू झाला तर चार जण गंभीररित्या जखमी झाले.
नागेश चमकुरे इर्टिगा ड्रायव्हर वय चाळीस, योगेश चमकुरे वय एकोणतीस, अनुजा चमकुरे आई वय त्रेचाळीस वर्ष, अनिकेत चमकुरे मुलगा वय सात वर्ष, सर्व राहणार सावरगाव पिरजाते तालुका मुखेड जिल्हा नांदेड असे एकाच कुटुंबातील दोन पुरुष एक महिला व एक सात वर्षीय मुलाचा समावेश आहे. तर जखमीमध्ये शंकर खुशाल चमकुरे वय सदोतीस, खुशाल महादेव चमकुरे वय अठ्ठावन्न, सौ सुशीला खुशाल चमकुरे वय बावन्न, आरोही शंकर चमकुरे वय दहा वर्ष हे चार जण गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की चमकुरे कुटुंब हे आपल्या नांदेड जिल्ह्यातील सावरगाव पिरजाते येथून आपले वडील नोकरीनिमित्त गुजरात राज्यातील उमरगाव या ठिकाणी असलेल्या गावी सोडवण्यासाठी इर्टिगा कार क्रमांक जी जे पंधरा सी डी साठ एक्क्याऐंशी या गाडीने रात्रीच्या सुमारास चालले होते. त्यांची गाडी पहाटे जामखेडपासून बारा किमी अंतरावरील नगर जामखेड रोडवर पोखरीफाटा तालुका आष्टी जिल्हा बीड या ठिकाणी आली असता समोर येणाऱ्या एपी एकोणचाळीस यू चोवीस सत्तावीस या ट्रकची समोरासमोर धडक झाली. या भीषण अपघातात वरील चार जणांचा जागीच मृत्यू झाला तर चार जण गंभीर जखमी झाले. अपघात एवढा भीषण होता की इर्टिगा कारचा ड्रायव्हर स्टेअरिंग व सीटच्या मध्ये अडकल्याने त्याचा मृतदेह काढण्यासाठी दीड तास लागला. घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी हे आपली रुग्णवाहिका घेऊन तातडीने घटनास्थळी गेले व जखमींना जामखेड येथील खासगी रुग्णालयात दाखल केले. मैतांवर जामखेड येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला.
जामखेडपासून दहा किलोमीटर अंतरावर पा पोखरी फाट्याजवळ एक भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये ड्रायव्हर फार जखमी झाला होता. तो स्टेअरिंग आणि सीटाच्या मध्ये दबल्याने त्याला दीड तास आम्हाला प्रयत्न करून काढावा लागला. तो जागेवरच खलास झालेला होता आणि त्यातील चार मयत आम्ही सर्व जामखेड येथील रुग्णालयात आणून दाखल केले आहेत आणि जखमींना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नेऊन दाखल केले आहेत. त्यांची जीवा धोका टळलेला आहे.
त्यांच्या नातेवाईकांना संपर्क केला.
हा, त्यांच्या मुखेडच्या नातेवाईकांना संपर्क केला असता जालना येथील एक त्यांचा नातेवाईक इथे जवळ आष्टीला शिकत असताना तो आलेला आहे. त्यांनी सगळ्यांची चौकशी करून त्यांच्या नातेवाईकाला बोललो आहेत. आमदार मुखेडचे आमदार आता ते निघालेले आहेत, थोड्याच वेळात येतील. जामखेड येथील युवराज खर्डे वैद्यकीय अधीक्षक हे पोस्टमार्टम करून त्यांच्या डेड बॉडीवर आम्ही रवाना करणार आहोत.
प्रतिनिधी किरण रेडेसह रोहित राजगुरू, Vishwa Darshan News, जामखेड.